नागनाथ नगरवासियांनी जपली बगाड पळविण्याची परंपरा. खानापूर तालुक्यातील नागनाथ नगरचे ग्रामदैवत आणि जागृत देवस्थान श्री नागनाथ देवाच्या यात्रेला मोठी परंपरा आहे. या यात्रेनिमित्त होणाऱ्या गेल्या 200 वर्षाची प्रदीर्घ परंपरा आणि बगाड पळविण्याचा सोहळा संपूर्ण देशभरात प्रसिद्ध आहे. नागनाथ नगर परिसरातील पाहुण्यांचे, तालुक्यातील भाविकांचे नवसाच्या सुमारे 250 बैल जोड्या बगाड पळविण्यासाठी दाखल झाल्या होत्या. प्रारंभी मानाच्या बगाडांना बैलजोड्या झुपण्यात आल्या. एका बैलजोडीस मंदिराभोवती बगाडाचा एकच फेरा देण्यात येत होता. उंचच्या उंच शीड असणाऱ्या दगडी चाके असलेल्या बगाडांना बैलजोडीला जुंपून पळविण्याचा सोहळा दरवर्षी मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यावेळी भाविकांनी गुलाल व भंडाऱ्याची उधळण करत नागनाथांच्या नावानं चांगभलाच्या जयघोषानं संपूर्ण नागनाथ नगरी दुमदुमून सोडली. रिपोर्टर पवन कांबळे, घानवड.
बबन निकम, नागेवाडी. सालाबादप्रमाणे याही वर्षी आमच्या बगाडाचा कार्यक्रम खूप चांगल्या प्रकारे व्यवस्थित पार पडला. ही गेली तो 300 वर्षेपर्यंत म्हणजे वर्षापासून आमच्या या बगाडाचा हा सोहळा असतो आहे. बावधनला जे एक बगाड असतं आहे त्याऐवजी या ठिकाणी आमच्या इथं 7 बगाड असतात. परिस्थिती अशी आहे की बावधनच्या बगाडाला एखाद्यानं जर नवस केलं तर त्याला त्या नवसाचा माणूस वरती दोन खंडाच्या साह्यानं वरती बांधला जातो. आणि या ठिकाणी मात्र कुणी नवस जर केलं तर त्या नवसापोटी 5 नारळाचं तोरण आमच्या बगाडाला बांधलं जातं आणि नवस फिटलं असं जाहीर झालं जातं. तर या नागनाथ देवस्थान हे महाराष्ट्रातलं जागृत देवस्थान आहे आणि या जागृत देवस्थानाचा ह्या बगाडाचा कार्यक्रम उत्कृष्टपणे चांगल्या प्रकारे सर्व गावातील लहान थोर मंडळी, सर्व तरुण मंडळी, सर्व 12 बलुतेदार या सर्वांच्या सहकार्याने उत्कृष्टपणे आज या ठिकाणी पार पडलेला आहे. या बगाडाचा मान 12 बलुतेदारांना असतोय. प्रत्येक समाज आपल्या नेटनेट्या ताकदीनं आपापलं काम उभा करत असतोय आणि हा सोहळा उत्कृष्टपणे पार पडण्यासाठी झटत असतोय. आणि हा असा प्रकारचा सोहळा आज रोजी या ठिकाणी बगाडाचा सोहळा उत्कृष्टपणे आमच्या या यात्रेमध्ये पूर्णपणे व्यवस्थित पार पडलेला आहे.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.